राज्याच्या राजकारणात जशा जशा महानगरपालिका निवडणुका जवळ येत आहेत, काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या या निवडणुकांमध्ये शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी जोरात तयारी केलेली आहे. काल अनेक पक्षप्रवेश मातोश्रीवर ठाकरेंच्या हस्ते झाले. त्यामध्ये एकनाथ शिंदे यांच्या गटाला तसेच भाजपाला सुद्धा धक्के बसले. आपण त्या काही महत्त्वाच्या सविस्तर बातम्यांसहित अनेक शेतीच्या बातम्यासुद्धा आपण बघूया. सुरुवात करू. सहदेव बेटकर शिवबंधनात. रत्नागिरी जिल्ह्यातील महत्त्वाचे आणि मोठे नेते तसेच काँग्रेसचे पूर्वाश्रमीचे बडे नेते म्हणून रत्नागिरी जिल्ह्यात बेटकर यांची ओळख आहे. त्यांनी मंगळवारी शिवसेनेत पक्षप्रवेश केला. मातोश्रीवर शिवबंधन बांधून ठाकरेंच्या उपस्थितीत त्यांनी शिवसेनेत पक्षप्रवेश केला. उद्धव ठाकरे यांचा भाजप मिंद्यांवर जोरदार हल्ला. निवडणुकीपूर्वी थापा मारणारे हात वर करून मोकळे झालेत, तर आम्ही कोकणात नुसतं पाऊल टाकणार नाही तर पादक्रांत करणार, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची सगळ्यांना माहिती. महायुतीने महाराष्ट्राची वाट लावली. विकास कामांसाठी सरकारी जमिनी विकायला काढल्या. राज्याच्या तिजोरीत निवडणुकांसाठी खडखडाट असल्याने सरकारी योजनांना कात्री लावून आता जमिनी विकायला या महायुती सरकारने काढलेल्या दिसत आहेत. मुंबईकरांच्या पाण्याचा प्रश्न तातडीने सोडवा, आदित्य ठाकरे यांची मागणी. मुंबईचा पाणी प्रश्न दिवसेंदिवस चिघळतोय. आमदार आणि युवासेना प्रमुख असलेले आदित्य ठाकरे यांनी आयुक्तांची भेट घेऊन ही महत्त्वाची मागणी केली. पाकिस्तानी मोहसिन नक्वीच्या नेतृत्वात आशिष शेलारांची बॅटिंग. राष्ट्रभक्तीचे ढोंग करणारा भाजप आणि आशिष शेलार हे क्लीन बोल्ड झालेले आहेत. भाजपचा बेगडी आणि मुखवटा गळालेला आहे. त्यावरच उद्धव ठाकरे यांनी प्रहार करून आशिष शेलार आणि भाजपावर टीकास्त्र सोडलेलं दिसत आहे. उत्तर प्रदेशात कायद्याचे राज्य उरले नाही. भाजपाला सर्वात मोठा सर्वोच्च न्यायालयाचा धक्का. सर्वोच्च न्यायालयाने पोलीस तपास अधिकाऱ्यांवर ताशेरे. केवळ पैसे भरले म्हणून गुन्हा होत नाही, सरन्यायाधीश सुद्धा या प्रकरणात भडकले. शिवआरोग्य सेनेमुळे रुग्णांच्या नातेवाईकांना मिळाला मोठा दिलासा. लाखो रुपये खर्च करून मुलाच्या कानावर शस्त्रक्रिया करण्यात आली, मात्र शस्त्रक्रिया यशस्वी झाली नव्हती. याची तक्रार शिवआरोग्य सेनेकडे केल्यानंतर शिवआरोग्य सेनेने दणका दिला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा मुंबई विमानतळावर बसवणार. स्थानिक लोकाधिकार समितीच्या शिवसेनेच्या दणक्यानंतर अदानी व्यवस्थापन ताळ्यावर, तर कामगारावरील अन्याय थांबवा अन्यथा शिवसेना स्टाईल दाखवू, शिवसेनेचा इशारा.
राहुल गांधी यांची कबुली, दलित मुस्लिम ब्राह्मणांमध्येच अडकलो आणि ओबीसींनी आमची साथ सोडली. राहुल गांधी यांनी एका कार्यक्रमात बोलताना सांगितले. त्यावेळी काँग्रेसचे दोन दिवसीय अधिवेशन चालू होते. यावेळी त्यांनी ही जाहीर कबुली सर्वांसमोर दिली. नामदेव ढसाळ समष्टी पुरस्कार जाहीर. जावेद अख्तर, राजू परुळेकर यांचा होणार सन्मान. विचार, विद्रोह आणि शब्द संवेदना कृती यांचा संगम घडवणारे घडवणारे नामदेव ढसाळ हे पुरस्कार जाहीर झाले आहेत. तर यानंतर महत्त्वाची बातमी आहे, राष्ट्रवादीचे सरकारला खुले पत्र, दरवाढ कमी करू परंतु पुढच्या निवडणुकीला असं म्हणत भाव बढेंगे तोही हम बचेंगे, चिंता करू नका असं म्हणत सरकारला राष्ट्रवादीने टोला दिलेला आहे. एस टीमध्ये धर्मवीर आनंद दिघे आरोग्य तपासणी योजनेत गोलमाल, आर्थिक संकटातील महामंडळावर कोट्यवधी रुपयांच्या खर्चाचा बोजा येणार. तर ठाण्यातील गुरुकृपा हॉस्पिटलवर कृपा कोणाची याची चौकशी करण्याची महत्त्वाची मागणी शिवसेनेने सरकारकडे केली आहे. बीडीडीच्या नवीन घराच्या लॉटरीत गडबड, हायकोर्टाची म्हाडाला मोठी चपारक. नामजोशी मार्गावरील चार चाळींची लॉटरी स्थगित. काही रहिवाशांना सतरा ते बावीस मजल्यावर जाणीवपूर्वक घरे दिली असल्याचाही आरोप. वक्फ कायदा लागू, पश्चिम बंगालमध्ये झाला उद्रेक, दगडफेक, जाळपोळ, पोलिसांकडून लाठीचार्ज. चेन्नई, कर्नाटक, इम्फाळ, जम्मू काश्मीरमध्ये निदर्शने. सर्वोच्च न्यायालयात देशभरातून पंधरा का पंधरा याचिका दाखल झाल्या आहेत. त्यानंतर पुढील महत्त्वाची बातमी आपण बघूया. शिवसेनेचे अधिकृत प्रवक्ते जाहीर, संजय राऊत आणि अरविंद सावंत मुख्य प्रवक्तेपदी नेमणूक. प्रवक्ते असे आहेत: शिवसेना नेते ॲडव्होकेट अनिल परब, प्रियंका चतुर्वेदी शिवसेना उपनेत्या, त्यानंतर ॲडव्होकेट हर्ष हर्षल प्रधान शिवसेना उपनेता सुषमा अंधारे तसेच आनंद दुबे हे प्रवक्तेपदी आहेत. कुणाल कामराला गद्दार गीतावरून धमकी, मिंदे गटासह हायकोर्टाची पोलिसांना सुद्धा नोटीस. तर न्यायालयाने या युक्तिवादाची गंभीर दखल घेतली असून मिंदे गटासह पोलिसांना नोटीस बजावत भूमिका स्पष्ट करण्याचे आदेश दिलेले आहेत. तर हा हत्येचा गुन्हा नाही. थरार टेनिस क्रिकेटचा जल्लोष सुप्रीमो चषकाचा. मुंबईतील महत्त्वाचा असा सुप्रीमो चषक हा लवकरच येत आहे. सांताक्रूझच्या एअर इंडिया मैदानावर होणार सुरू. उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत उद्घाटन होणार आहे. केडीएमसीच्या शक्तिधाम रुग्णालयातील धक्कादायक घटना, युरिन स्टोनऐवजी कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया केल्याने गर्भवतीचा मृत्यू, तर डॉक्टरांच्या हलगर्जीमुळे जीव गेल्याचा कुटुंबियाचा आरोप. शिवसेना काँग्रेसची निदर्शने. अवकाळी पावसामुळे आंब्यावर पडले काळे डाग, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बागायतदार चिंतेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यात आंब्यावर काळे डाग पडण्यास सुरुवात झालेली असून आंबा बागायतदारांची झोप उडालेली आहे. त्यामुळे बागायतदार सध्या चिंतेत दिसत आहेत.
चार दिवसात ठेका बदलाची गतिमान प्रक्रिया. पुणे बाजार समितीतील प्रकार संगणकीय आवक नोंद प्रकरण तर वार्षिक एक कोटींचा ठेका दिल्याचीही चर्चा. त्यामुळे चार दिवसात ठेका बदलाची प्रक्रिया कशी सुरू झाली याविषयी प्रश्नचिन्ह उपस्थित. राज्यातील पंच्याण्णव कारखान्यांनी थकवली एफ आर पी. दोनशे पैकी एकशे पाच कारखान्यांकडून शंभर टक्के रक्कम जमा. शेतकऱ्यांना सव्वीस हजार सातशे शहाण्णव कोटी रुपये अदा केल्याचीही महत्त्वाची माहिती आलेली आहे. केळीच्या कंदांना मागणी, प्रतिरोपाचे दर सतरा ते वीस रुपये. खानदेशात केळींची लागवड सुरू आहे, परंतु दर्जेदार व हवे ते वाण किंवा कंद मिळत नसल्याने लागवड रखडत आहे. त्यामुळे प्रतिरोपाचे दर सतरा ते वीस रुपये आहेत. राज्यात उष्माघाताचा तीस जणांना त्रास. बुलढाणा, परभणी, गडचिरोली सर्वाधिक रुग्ण. गेल्या महिन्यापासून राज्यामध्ये तापमान सातत्याने वाढत आहे. चाळीस अंश पर्यंत पोहोचलेले हे तापमान सध्या अनेकांना उष्माघाताचा त्रास होत आहे. उत्पादकता वाढीसाठी आराखडे तयार करा, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकाऱ्यांच्या सूचना. पुण्यात कृषीच्या कार्यशाळेचे उद्घाटन, तर सचिवांनी मागवल्या व्यक्तिगत सूचना, यावर कारवाई होण्याची शक्यता. बेकायदा बांधकामे, पाणी टंचाई, वाहतूक कोंडी, वाढते प्रदूषण. शिवसेनेच्या शिष्टमंडळाने पालिका आयुक्तासमोर वाचला कळवा मुंब्रा दिव्यातील समस्यांचा पाढा, तर बेकायदा बांधकाम, पाणी टंचाई यावर उपाय सुचवावा. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाला कोण वाचवतंय? मुख्यमंत्र्यांना त्याचा बचाव का करावा लागतोय? युवा सेना प्रमुख आणि आमदार आदित्य ठाकरे यांचा सवाल. तर अशा डॉक्टर आणि हॉस्पिटलवर कारवाई करण्याची सुद्धा त्यांनी मागणी केली आहे. तर मित्रांनो, ह्या होत्या आजच्या महत्त्वाच्या अशा राजकीय आणि शेतीविषयक महत्त्वाच्या बातम्या. अशाच बातम्यांसाठी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र.